श्री अतिशय क्षेत्र बाहुबली येथे पीतवर्णी भगवान बाहुबली महामूर्तीचे अमृत महोत्सवी वर्ष, भगवान बाहुबली बृहन्मूर्ती व श्री बाहुबली विद्यापीठ यांची 61 वर्षपूर्ती या निमित्तानं बाहुबली तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी 2 दिवसीय विश्वशांती विधानाच्या आयोजनाच्या पार्श्वभूमीवर गुरुवार दिनांक 15 फेब्रुवारी 2024 रोजी मंडप उभारणी मुहूर्तमेढ उत्साहात संपन्न झाले. बालविकास व प्राथमिक विद्यामंदिर बाहुबलीचे चेअरमन व श्री बाहुबली विद्यापीठाचे कार्यकारिणी सदस्य तात्यासो अथने व सौ सुचिता अथने यांच्या हस्ते मंगलमय वातावरणात पवित्र मंत्रोच्चारासह मुहूर्तमेढ संपन्न झाली. या मंगलप्रसंगी श्री बाहुबली ब्रह्मचारी आश्रम व विद्यापीठाचे संचालक गोमटेश बेडगे व सौ संगीता बेडगे, स्थानिक पंडित बाहुबली उपाध्ये, गुरुकुल अधीक्षक आप्पासो खाडे, श्री सरस्वती हायस्कूल टाकळीवाडीचे मुख्याध्यापक संजय तपासे, MG Shah Vidyamandir व ज्युनियर कॉलेजचे उपमुख्याध्यापक अनिल हिंगलजे, पर्यवेक्षक नेमिनाथ बाळिकाई, रवींद्र देसाई व अध्यापक, अध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी, श्रावक, श्राविका उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.